नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Farm Technician ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत आंब्याच्या बागेमध्ये. बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी यंदा पावसाळ्यामध्ये किंवा त्याच्या आधीही आंब्यांची लागवड केलेली आहे. आंब्याची लागवड केल्यानंतर मुख्यतः आंब्यामध्ये येत असतो डायबॅक हा रोग. या बागेमध्ये बघू शकता आपण आलेलो आहोत की इथे एक झाड आहे, या झाडामध्ये डायबॅक रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. ह्या डायबॅक रोग कसा ओळखायचा की त्याचे जे काय झाडांचे शेंडे जे काय आहेत, हे शेंडे हे अशा प्रकारे काळे होऊन खाली खालीपर्यंत ही जी काय जळ आहे ही जळ होत असते. याचं मेन कारण काय आहे, फ्युजेरियम विल्ट आणि कोलोटोट्रिकम ग्लिओस्पोराइड ह्या बुरशांमुळं हा जो काय रोग आहे तो येत असतो. शेतकरी बंधूंनी ह्या ठिकाणी बघू शकता, जे काही या आंब्याच्या बागेला पाणी देत आहोत हे पाणी ठिबकणी चालू आहे आणि या झाडाला हे जे काय ठिबकचं पाणी आहे हे एकदम हे जे काय गुंडे आहे ठिबकची हे झाडाच्या खोडामध्ये जात आहे. ज्यावेळेस पाणी 2-3 तास देऊ त्यावेळेस हे जे काय पाणी आहे हे सगळं टिटून ह्या खोडाला त्या ठिकाणी लागत असतं. त्यामुळं काय झालं की ह्या झाडाच्या ज्या काही पांढऱ्या मुळ्या आहेत, ज्या अन्न खाणाऱ्या आहेत, ह्या एकदम अशा काळ्या पडलेल्या आहेत या ठिकाणी बघू शकता. आणि हे खोडाला जे काय आहे हे चिरा पण पडलेला आहेत. म्हणजे हे जे काय इन्फेक्शनचे लक्षण आहेत हे लक्षण आहे डायबॅक रोगाचे. आणि इथं एक अजून एक झाड आहे त्या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी हेल्दी झाड आहे, त्याचा शेंडा पण चालू आहे, याचे शेंडे पण जळत नाहीत. आणि याचं पाणी जे काय आहे हे पाणी हे झाडापासून लांब आहे, म्हणजे हे जे काय आपण 2-3 तास पाणी दिलं तरी खोडाला तेट होत नाही. त्याच्यामुळं ह्या झाडामध्ये जो काय डायबॅक रोग आहे हा डायबॅक रोग दिसत नाही. मग ह्याला कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की जे झाड आहे, जे इन्फेक्शन झालेलं झाड आहे त्या झाडाच्या बुडामध्ये कॉपर बेस फंगिसाईड किंवा मेटॅलॅक्झिल किंवा रोको अशा झाडाच्या वयानुसार तुम्हाला त्या ठिकाणी आळवणी करायची आहे. म्हणजे तुमचं झाडाचं वय जर 1 वर्ष असेल तर 1 लिटर पाणी बुडात ओतायचं आहे, जर 2 वर्षाचे असेल तर 2 लिटर पाणी त्या बुरशीनाशकाचं घेऊन त्या ठिकाणी ओतायचं आहे. हे जर आपण असं केलं की इथलची बुरशी थांबली की नवीन शेंडे त्या ठिकाणी चालू होते. मग आता आंब्याच्या झाडाला पाणी हे कसं दिलं पाहिजे की हे जे काय ठिबकची लाईन आहे या ठिबकच्या लाईनला झाडाची जी काही शेवटची फांदी आहे, झाडाची शेवटची फांदी आहे त्या ठिकाणी बघायची आणि त्याच्याबरोबर बरोबरीने या ठिकाणी एक इमिटर पाहिजे. आणि पलीकडच्या साईडने जर गेलं तर ही झाडाची शेवटची फांदी या ठिकाणी ज्यावेळेस पाईप ओढतो त्यावेळेस या ठिकाणी एक गुंडी येईल. अशा प्रकारे जर पाणी दिलं तर पाणी खोडात जाणार नाही आणि पाणी खोडात नाही गेलं की त्या ठिकाणी जे काय काळे पडणारे मुळे आहेत त्या मुळ्या काळ्या पडणार नाहीत आणि वरून येणारा डायबॅक रोग हा त्या ठिकाणी येणार नाही. तर शेतकरी बंधूंनो, हे होते माहिती डायबॅक ह्या रोगाविषयी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.